आपण भागाकाराची शाब्दिक उदाहरणं बघूया. ठीक आहे. तर प्रश्न पहिला, शंकरराव यांनी 94,500 रुपये देऊन 6 टीव्ही खरेदी केले. 94,500 रुपयातली 6 टीव्ही खरेदी केले, तर एका टीव्हीची किंमत किती? एका टीव्हीची किंमत किती? आपल्याला जास्त याची किंमत माहित आहे, तशी 6 टीव्हीची किंमत 94,500 आहे. मग एका टीव्हीची किंमत काढायची आहे. मग एका टीव्हीची जर किंमत काढायची असली तर आपल्याला त्यावेळेस भागाकार करावा लागेल. 94,500 भागीला 6 भागीला 6. तर तुमच्यापैकी कोणी येते का? रिया ये पटकन ये. हा, लवकर करून दाखव भागाकार. बाजूला उभा राहा. कर कर कर. हा. तुमचं उत्तर पाहून घ्या, बरोबर आहे का ते सांगा. हा, हिनं केलेलं बरोबर आलं का?
हो सर.
15,750, 15,750. बघा, 6 टीव्हीची किंमत 94,500 आहे, तर एका टीव्हीची किती? तर एका टीव्हीची किंमत 15,750. तुमचं एवढं झालं का?
हो सर.
आलं ना? तर बघा, मग आपल्याला खाली इथं लिहायचं आहे की एका टीव्हीची किंमत, एका टीव्हीची किंमत किती?
टीव्हीची 15,000 700 50
15,000 15,650 आहे.
आहे.
ठीक आहे,
750.
15,750 आहे. ठीक आहे. आता बघा दुसरा प्रश्न बघा. प्रतापराव यांनी त्यांच्या शेतात 45 रांगेत 6075 संत्र्याची झाडे लावली, तर एका रांगेत किती झाडे असतील? त्यांनी काय केलं, त्यांच्या शेतामध्ये संत्रा लावला, संत्र्याच्या 45 रांगा झाल्या, 45 रांगा, तर 45 रांगामध्ये 6075 झाडं लावली, तर एका रांगेमध्ये किती झाडं असतील? एका रांगेची जर झाडं काढायची असली तर आपल्याला काय करावं लागल? काय करावं लागल?
भागाकार.
भागाकार. बघा 75 भागीला 45, 45 कोण करते?
145. सर सर
हा चल रिया, आपलं रिया नाही काजल.
काजी
हा जरा दाबून घेशील.
बंद सांगेल.
फास्ट मध्ये कर. झाला? हा तर ठीक आहे. पहा ना भागाकार केला, हिचं उत्तर आलं 135. तुमचं उत्तर किती आलं?
135.
तुमचं 135 झालं. मग इथं साईडला लिहायचं की किती, एका रांगेत किती?
135.
135 झाडे
लावू
असतील.
हो.
समजलं?
एका
संत्र्याची बरं. हा एका रांगेत किती झाडे असतील मग?
135.
135 झाडे असतील. असं लक्षात ठेवायचं की आपल्याला जास्त याची किंमत दिलेली आहे, जास्त नगाची किंमत दिलेली आहे आणि एका नगाची किंमत काढायची असेल, एका रांगेची किंमत काढायची असेल, एका मशीनची किंमत काढायची असेल तर त्यावेळेस आपल्याला भागाकार ही क्रिया करावी लागते. ठीक आहे.